सागर हिवराळे बुलढाणा आहे का कोणी? सागर हिवराळे. तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे बाद.
आणि विजय बिचकुले सातारा लालपट्टी विजयी.
शेखर शिंदे यांना पुढे चला.
चला गणेश पाटील धुळे लालपट्टीमध्ये चला आणि रोहन पवार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
बाळू बोडके नाशिक जिल्हा लाल कास्टमध्ये या. ओंकार एलबार पुणे जिल्हा निळ्या कास्टमध्ये या.
कथुरे सर कुस्त्या चालू करायच्यात सर. कथुरे सर,
चालू कुस्तीनंतर सचिन बनगर सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. प्रवीण पाटील ठाणे ग्रामीण निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. 70 किलो माती विभाग, माती आकडा क्रमांक 2 वरती.
शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि प्रवीण बचे जळगाव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
कुठे बाळू बोडके? चला.
कथुरे सर कुस्ती लावायचे, पहिल्यांच्या अंगार होत चालले. हे पहा, मॅटवरती जे सगळे आलेले खाली व्हा, मॅटवरून सगळे खाली व्हा, कुस्ती सुरू करायची आहे. मी विनंती करतो पाहुण्यांना मॅटवरती कुस्ती चालू करायची, मॅटवरून कृपया खाली व्हा आपण.
एकच पलंग खाली थांबा, एकच वर. राजाभाऊ बसलेले आहेत, तुम्ही खाली थांबा. इंटरव्हलला तुम्ही वर या, नो प्रॉब्लेम.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार सोलापूर निळी पट्टी विजयी.
सुरू करा. पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरीचा एक प्रबळ दावेदार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ निळ्या कॉस्ट्यूममध्ये लढतोय विरुद्ध धनाजी कोळी नंदुरबार.
शशिकांत बांगर
65 किलोची ब्रॉन्झ पदकाची लढत चालू लढतीनंतर होईल.
एक तुल्यबळ लढत,
मॅट क्रमांक 1 वरती आकाश नांगरे बीड लाल कास्टूम, आर्यन पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
धनाजी विरुद्ध पृथ्वीराज. दोघे आक्रमक झालेत. भारी भरभक्कम वजनाचा पृथ्वीराज, खेमेची पकड पाहूया.
भुजबळ सर, भुजबळ सर, हे मधल्या लॉबी मधले लोकांना फक्त इकडे यायला विनंती करा ना स्टेजवर.
त्यातनच एकेरी पट ताबा मिळवत पृथ्वीराजची 2 गुणांची कमाई. मोळी बांधण्याचा एक सुंदर प्रयत्न यशस्वी झालाय.
महेंद्र शेठ, महेंद्र उपाध्याय, हे मध्ये लॉबीतले जे आहेत त्यांना विनंती करा स्टेजवर येण्यासाठी.
डावावर 2 गुण, पुन्हा 2 गुण, 6 गुणांची भक्कम आघाडी घेत पृथ्वीराजची विजयाच्या दिशेने वाटचाल. धनाजी विरुद्ध पृथ्वीराज.
चालू कुस्तीनंतर सचिन बनगर सोलापूर लालपट्टी, प्रवीण पाटील ठाणे ग्रामीण निळपट्टी तयार व्हायचं आहे.
दरम्यान पॅसिव्हिटी झोनच्या बाहेर धनाजी, पृथ्वीराजला पुन्हा स्टेप आउटच्या नियमानुसार 1 गुण, 0-7. थोड्या वेळानंतर महाराष्ट्र केसरी गटाच्या माती विभागाचा पुन्हा एक फेरी होणार आहे. पहिला नोंद घ्या, महाराष्ट्र केसरी माती विभाग.
संपलेल्या कुस्तीमध्ये शशिकांत बांगर कोल्हापूर निळीपट्टी विजयी. सुदर्शन पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि भैरवनाथ जगताप परभणी निळीपट्टी.
पुन्हा एकदा खेमेच्या पकडीतून पाठीमागे जात पृथ्वीराजची 2 गुणांची कमाई, 0-9.
कुस्ती न्यूट्रल, सरपंचाचा इशारा मध्यावर खड्या स्थितीमध्ये चालू आणि दरम्यान पहिल्या फेरीची समाप्ती. तब्बल 9 गुणांच्या फरकानं पृथ्वीराजची विजयाकडे आगेकूच. तांत्रिक गुणाधिक्यासाठी फक्त 1 गुण बाकी आहे.
या कुस्तीनंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर.
हे पहा बाबा, हे मॅटच्या शेजारी मध्यभागी उभे राहिलेले जे फोटोग्राफर आहेत, आपणामुळे वरती बसल्या लोकांना कुस्ती दिसत नाही. कृपया आपण साईड लावा.
शाहरुख खान सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि विक्रम शेटे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.